बस एवढंच टाकतो ना आपण, एवढीच भाजी आहे ना.
हा.
एक च एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, कांदा नाही टाकायचा तर लसणाच्या कळ्या थोड्या जास्ती टाकायच्या.
हा. नाही नाही. हा.
वेळ नसला टाकू देत नाहीत ना, पण मी ऐकत नसतो, टाकत असतो गपचूप गपचूप.
हम्म.
हां, थोडंसं टाकते.
मी तर वाटणातच घेते.
फक्त कांदा नाही टाकला तर काय बोलत नाही का, पण ते मग दोघं जण ओरडतात ह्याला टाकायचा कांदा.
हा. हा, याला कांदा हा.
आणि अजून काय मेथी आणि सुकी जर केली शेपूची भाजी तर तिला पण छान वाटतं ना, कांद्याला वास येतो.
हा. हा, त्याला पण हा.
बाकीचं म्हटलं मी नाही खात भाजी. ते बेसनाच्या वड्या छान वाटतात, ते घट्ट बेसन खाल्ल्यापेक्षा छान वाटतं.
हा.
टाकायचा काळा मसाला <laughs> ते डाळीला चालते, काळ्या डाळीत टाकलं पण चालते,
हा. हा.
पण सगळ्याची चवी आहेत ना, म्हणून ते बंद केलं मी मिरच्या टाकणं.
करण्याची म्हणजे हा.
चिडतात ना खाणारे, असे माणसालाच नखरे करतात, मला माहिती आहे.
हा.
हे नाही खायचं, ते नाही खायचं, आणि बोलत नाहीत मी खात नाही म्हणून.
हा.
फक्त खायचं नाही, एवढंच घ्यायचं मग बस झालं.
हा, खायचं नाही. हा.
घट्ट पातळ नाही पाहिजे त्या दादाला.
हा.
बस बस झालं. तेलाचं काय, तेलानं काय चांगलं नसते लागत भाजीले, ते फक्त असं ना दिसायसाठी असते तेल ते.
नाही नाही. दिसायसाठी ते.
हां, तेल फक्त कसे आपला लसूण कांदा भाजणं चांगला जर भाजला गेला पाहिजे त्याच्यासाठी आहे ते तेल.
हा.
टाका जरासं कोथिंबीर टाकला तर चालते. आता बारका आहे आजचं कोथिंबीर गावरानी.
आणि गावरानी वास वास पण येणार.
हां हा, वास येते ना, तर थोडा टाकला तरी छान वाटते.